नमस्कार, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपल्या भारतीय संस्कृतीनुसार गजरा गजरा का माळावा, गजरा का लावतात, त्याचा आरोग्याशी काय संबंध या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत चला आणि तुमचे मतं पण मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर गजरा का माळावा आणि दुसरा प्रश्न म्हणजे त्याचा आरोग्याशी कसा संबंध आहे. गजरा हा स्त्रीचे आरोग्यसुद्धा सांभाळतो असं म्हणतात, पण ते कसं? गजरा हा ओल्ड फॅशन आहे असं म्हणतात. आधुनिकतेच्या नावाखाली आपण आपल्या जुन्या चांगल्या गोष्टी पण टाळू लागलो आहोत. का? कारण आपण आता नवीन युगात आहोत. गजरा हा शब्द उच्चारला ना तरी कसं आल्हाददायक वाटतं. गजरा सोळा शृंगारामध्ये गजऱ्याचा समावेश आहे. गोवा, कर्नाटकातील नव्वद टक्के स्त्रिया आजही रोज गजरा माळल्याशिवाय नोकरीला जात नाही. गजरा, सौंदर्य या दोहोमधील संबंध सर्वश्रुत आहेच. सध्या तीव्र उन्हाळा सुरू आहे, पण निसर्गात पाहिलं तर मोगरा, चाफा, बकुळी यांना बहर आला आहे. काळजी आहे निसर्गाला आपली, हो ना? या सर्वात जास्त सुगंध पसरवणाऱ्या फुलांची योजना उन्हाळ्यातच केली गेली आहे. हे क हे लक्षात येतं का आपल्या? आयुर्वेदाच्या दृष्टीने ही सर्व फुले शीतगुणाची आहेत, म्हणजे उष्णतेची तीव्रता कमी करायला याचा आपण उपयोग करायलाच हवा. सोपा उपाय म्हणजे गजरा माळणे, म्हणजे तो लावणे, कोणी कोणी लावणे म्हणतात त्याला. केसातल्या गजऱ्याचा तो मंद वास दिवसभर तजेला देत राहतो, मन शांत करतो. अर्थातच फक्त उन्हाळ्यातच नाही तर प्रत्येक ऋतूत त्या त्यावेळी येणाऱ्या फुलांचा गजरा महिलांनी माळावाच असं आधी होतं. आता हे आवडीनिवडीवर डिपेंड करते. स्त्री शरीर हे मुख्यतः उष्ण धर्माचे मानले जाते. दोन भुवयांमधले म मध्ये आतील जी जागा असते आपल्या दोन भुवयांच्या, त्याच्या आधिपत्याखाली स्त्री शरीरात विविध स्त्राव वाहत असतात, त्यावरच स्त्रीचे आरोग्य अवलंबून असते. गजरा किंवा फुलांचा वास नाकाद्वारे आपण जेव्हा घेतो त्यावेळी आपल्या शिरोभागातील पित्त शमन होते. शिवाय ग्रंथीचे कार्य व्यवस्थित राहण्यास मदत होते. परिणामी स्त्रियांच्या आरोग्यामधील संतुलन राहण्यास मदत होते.
मनोरोगात तर फुलांना खूप महत्त्व आहे, कारण स्त्रियांमध्ये दर महिन्याला होणाऱ्या हार्मोन्सच्या चढ उतारामुळे किंवा कमी जास्तमुळे होणाऱ्या चिडचिडमध्ये चिडचिडीमध्ये गजरा घातला तर नक्कीच फायदा होतो. शिवाय गजरा करायच्या पद्धती पाहिल्या तर त्या पण एक कॉन्सन्ट्रेशन निर्माण करतात, म्हणजे मन लावून कार्य करणे किंवा मोटो डेव्हलपमेंट म्हणतात त्याला, करणार करणाऱ्याच आहेत ह्यासुद्धा प्रक्रिया. दोघंही परदेशातील बाक थेरपी किंवा अरोमा थेरपी या काय आहेत? फुलांच्यावर आधारित चिकित्साच आहेत. पण कसं आहे, म्हणतात ना, घर की मुर्गी, पुढचं माहिती आहे तुम्हाला. भरगच्च पैसे देऊन पाश्चात्याप्रमाणे अरोमा थेरपी घेऊ, पण भारतीय पद्धतीप्रमाणे गजरा माळून घेतल्यावर आम्ही ओल्ड फॅशनेच दिसू, म्हणून गे गजरा लावण्यात आता लाज वाटू लागते. किंवा ती जुनी पद्धत आहे किंवा ते म्हाताऱ्या बाया लावतात, एजेड बाया लावतात, नाही तर नुसता लग्नापर्यंत लग्नाच्या समारंभामध्ये तो लावावा. अशा पद्धतीने आपणच आपल्यासाठी एक सीमा बांधून ठेवली आहे. तर कशी वाटली माहिती नक्की कळवा. म्हणून म्हटलं आहे आरोग्य धनसंपदा. धन्यवाद.